नमस्कार, तुमचे स्वागत आहे आपल्या हो मी मराठी यूट्यूब चॅनलवर. तर सध्या आता बॉलिवूड एवढ्या थर्ड क्लास लेवलचे पिक्चर बनत आहे की त्या पिक्चरला आता बघण्यासाठी कोणीही प्रेक्षक थिएटरमध्ये जात नाही. आणि दुसरीकडे एक साऊथ सिनेमा जो नेहमीच आपल्या भारतीय संस्कृतीशी जुळलेले चित्रपट बनवतो, तर असाच एक साऊथ सिनेमाकडून आता एक पिक्चर आला आहे, ज्या पिक्चरचं नाव आहे mahavatar narsimha. अवघ्या 9 दिवसात बजेटच्या 480% कमाई या चित्रपटाने केली आहे. जे प्रदर्शनापूर्वी या चित्रपटाची कुठेही फारशी चर्चा नव्हती. निर्मात्यांनी त्याच्या प्रमोशनवरही कोट्यवधी रुपये खर्च केले नव्हते, तरीही सोशल मीडिया आणि माउथ पब्लिसिटीमुळे हा चित्रपट सध्या जबरदस्त कमाई करत आहे. बॉक्स ऑफिस आणि सोशल मीडियावरील एकीकडे सैयाराची लाट चालू असताना एक असा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला ज्याने कोणताच गाजावाजा न करता आपली आपली विशेष छाप सोडली आहे. अत्यंत कमी बजेटमध्ये बनलेल्या या चित्रपटाने चौपट नफा कमवला आहे. अजूनही बॉक्स ऑफिसवर मजबूत पकड आहे. या चित्रपटाचं नाव mahavatar narsimha आहे. या चित्रपटाच्या कमाईचा आलेख चढताच असून प्रदर्शनाच्या 9व्या दिवशीही प्रेक्षकांकडून जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. अश्विन कुमार दिग्दर्शित हा चित्रपट एक ॲनिमेटेड चित्रपट आहे. बऱ्याच लोकांना वाटत होते की हा एक ॲनिमेटेड चित्रपट आहे, त्यामुळे बऱ्यापैकी ह्याला लहान मुले जातील, पण तसे काही घडले नाही. या चित्रपटाला मोठ्या लोकांनाही प्रतिसाद दिला. mahavatar narsimhaची कमाई पहिल्या दिवशी 1.75 कोटी, दुसऱ्या दिवशी डबल 4.6 कोटी रुपये, तर तिसऱ्या दिवशी डायरेक्ट 9.5 कोटी आणि आतापर्यंत या पिक्चरची टोटल कमाई 67.95 कोटी झाली आहे. mahavatar narsimha हा चित्रपट फक्त 15 कोटी रुपयाच्या बजेटमध्ये बनल्याचं म्हटलं जात आहे. जर या चित्रपटाच्या जगभरातील कमाईमध्ये आज देशांतर्गत कमाईची भर घातली आणि बजेट आणि नफ्याची टक्केवारी काढली तर ते आधीच बजेटच्या 400% अधिक वसूल झाले आहे. या कमाईसह mahavatar narsimha या वर्षातील तिसरा ब्लॉकबस्टर चित्रपट ठरला आहे. या यादीत पहिल्या क्रमांकावर छावा आहे, जो विकी कौशलचा चित्रपट आहे. याने जगभरात टोटल 807 कोटी रुपये कमवले होते. तर दुसऱ्या क्रमांकावर सैयारा. सैयाराचे टोटल बजेट हे 60 कोटी आहे आणि त्याने आतापर्यंत 450 कोटी रुपये कमवले आहेत. mahavatar narsimha या चित्रपटात भगवान विष्णूचे चौथा अवतार यांची कथा दाखवण्यात आली आहे. भक्त प्रल्हादच्या जीवनावर आधारित हा चित्रपट आहे. हा चित्रपट ॲनिमेटेड असल्यामुळे यात भरपूर व्हिज्युअल्स आणि VFXचा यूज केला आहे. ज्या पद्धतीने या चित्रपटात VFX आहे ते पाहून तुम्ही सहज म्हणू शकता की याबाबत होंबाले फिल्म्स ज्यांनी हा चित्रपट प्रोड्यूस केला आहे ते हॉलिवूड लेवलचे आता पिक्चर बनवू शकते. तुम्ही हा चित्रपट पाहिला का नाही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि जर नसेल पाहिला तर तुम्ही आपल्या पूर्ण परिवारासह आणि आपल्या मुलासोबत किंवा तुम्ही आपल्या मित्रासोबतही जाऊन पहा. हा एक नंबर पिक्चर आहे. जरी हा कार्टून असला तरी हा पिक्चर तुम्ही बघताच तुम्हाला कळेल की हा फक्त लहान मुलांसाठी नाही तर मोठ्या माणसांसाठीही आहे. या पिक्चरच्या शेवटच्या 30 मिनिटांमध्ये पूर्णपणे असे वाटते की जसं आपण एक हॉलिवूडचा ॲनिमेशन पिक्चर बघत आहे, ॲनिमेटेड पिक्चर बघत आहे. जर तुम्ही RR picture बघितला असेल किंवा बाहुबली, त्यात जसे लास्ट एंडिंग हे खूप चांगले आहे, लास्टचे 30 मिनिट हे खूप चांगले आहेत. तर हा पिक्चर नक्की बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.